सोलापूर शहरामध्ये स्मार्ट सिटीच्या नावाखाली व त्याच पद्धतीने सोलापूर महानगरपालिका मूलभूत सोयीसुविधा व लोकशाहीर अण्णाभाऊ साठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास योजना या योजनेअंतर्गत महापालिकेकडून काम झालेले आहेत व ते झालेलेच काम सार्वजनिक बांधकाम विभाग, अ, कार्यकारी अभियंता व शाखा अभियंता व उपअभियंता हे अशा अधिकाऱ्यांनी कोट्यावधी रुपयाचे प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन झालेले काम, महापालिकेचे झालेले काम हे याने झालेले असे दाखवून बोगस बिलं काढण्याचं काम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याच पद्धतीने महापालिके आणि कार्यकारी अभियंता पी डब्ल्यू डी यांच्या दोघांचं संगनमत झालेलं या ठिकाणी असं दिसून येत आहे. आम्ही गेल्या एकवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसलो होतो. सात दिवस आमरण उपोषणाला बसून सुद्धा या अधिकारी लोकांना जाग आली नाही व त्याच पद्धतीने झालेला भ्रष्टाचार हे घशात घालण्याचं काम हे अधिकारी करत आहेत व सामान्य नागरिकांची दिशाभूल करून कोट्यवधी रुपयाच्या प्रशासकीय मंजुऱ्या घेऊन हे अधिकारी मोठे होण्याचं काम या ठिकाणी होत आहे व आम्ही प्रशासनाला वेळोवेळी निवेदन देऊन त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश आम्ही निदर्शनास आणून देऊन आज तगायत कोणती कारवाई झालेली नाही. अशी आमची आज मागणी आहे की आम्ही कार्य कार्यकारी अभियंता, अधीक्षक अभियंता या कार्यालयावर आज रोजी आम्ही आमरण उपोषणास बसलेला आहे. तात्काळ या अधिकाऱ्यांवर ॲट्रॉसिटी अंतर्गत आमचे गुन्हे दाखल झाले पाहिजे अशी आमची मागणी आहे. दुसरं जे ठेकेदार आहेत त्यांना बिल अदा करण्यात आलेले आहे, बोगस बिलं, ते बिलं वसूल करून हे जे मक्तेदार आहेत, एक गायत्री कंस्ट्रक्शन आणि उमेश हत्ते या आधी मक्तेदारांवर त्यांच्यावर ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हे दाखल करून हे बिलं बोगस आहे, ते बोगस बिलं जे काढण्यात आले आहेत ते वसूल करून घेऊन प्रशासनाचा तिजोरीवर डल्ला मारण्याचं काम करणाऱ्या अधिकारी व ठेकेदारांवर गुन्हे दाखल करून यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत आमचं आमरण उपोषण हे चालूच राहील. या ठिकाणी मी असं या अधीक्षक अभियंता यांना इशारा देतो. धन्यवाद.